मी अजिंक्य भातंब्रेकर, तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी अनलॉक संदर्भातली. राज्य सरकारनं अनलॉक संदर्भात नवी नियमावली जाहीर केलेली आहे. सोमवारपासून हे नियम लागू केले जाणार आहेत. ऑक्सिजन बेड्सचं प्रमाण आणि पॉझिटिव्हिटी रेट या दोन निकषांवर ही नियमावली ठरवण्यात आलेली आहे. प्रत्येक आठवड्यात या दोन निकषांवर जिल्ह्यांची वर्गवारी करून निर्बंध शिथिल केले जातील. पाच टक्क्यांहून कमी पॉझिटिव्हिटी रेट आणि पंचवीस टक्क्यांपेक्षा कमी ऑक्सिजन बेड्स भरलेले असतील तर त्या ठिकाणी सगळे व्यवहार खुले राहतील. हा पहिला स्तर असेल. पहिल्या स्तरात मोडणाऱ्या ठिकाणी मॉल, दुकानं, सिनेमागृह आणि हॉल सुरू ठेवण्यासाठी कोणत्याही मर्यादा नसतील. राज्यामध्ये अनलॉकची नियमावली जी आहे ती आता जारी केली गेलेली आहे. दोन महत्त्वाच्या गोष्टी यासाठी महत्त्वाच्या निश्चित करून दिलेल्या आहेत. पाच स्तरांवर हे वर्गीकरण होणार आहे. पॉझिटिव्हिटी दर आणि आपण जर बघितलं तर ऑक्सिजन बेड्सची उपलब्धता या दोन निकषांवर अनलॉकचे जे नियम असतील ते अवलंबून असतील, आधारित असतील. ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण एक नजर टाकूया. राज्यात अनलॉकची जी नवी नियमावली असेल त्याचं स्वरूप नेमकं कसं असेल यावर राज्यातल्या याच अनलॉकच्या नव्या नियमावलीविषयीची अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आपले प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आहेत सध्या. प्रफुल्ल, पाच स्तरांवर